नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya न्यूज लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण विषय घेतलाय विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा तमाशा. एकंदरीत पाहायला जर गेलं तर विद्यार्थ्यांचा आयुष्याचा तमाशा कसा होतो त्यात आपण सविस्तर पाहणारच आहोत. आज परीक्षा झाली, आज दिनांक 4 जानेवारी 2026. शासन एक एक दीड दीड वर्षापूर्वी जाहिरात काढतं आणि मध्ये त्यांना परीक्षा घ्यायची आठवणच राहत नाही. जसं मागलं इलेक्शन झालं, इलेक्शनची तारीख संपली होती 22 मध्ये आणि 3 वर्षानंतर निवडणुका घेतल्या. निवडणुकीचा विषय वेगळा आहे, ह्या उमेदवारांचे काही वय संपणार नसतात, परंतु अशाच प्रकारे विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेत असताना शासनाला कुठेतरी काय अडचण आली माहित नाही आणि शासन शांतच बसलं. परंतु विद्यार्थ्यांचं वय संपत असतं, विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणं हे चुकीचं असतं, हे शासनाला कळणं गरजेचं होतं. परंतु शासनाला सांगणारेच कोणी नाही. सांगणारे का नाही? कारण की विद्यार्थ्याला कुठली जात नसते, कुठला धर्म नसतो, कुठला पंथ नसतो, कुठली कम्युनिटी नसते, कुठली युनिटी नसते किंवा ठोस मार्गदर्शन करण्याने सरकारचं आणि विद्यार्थ्यांचं कम्युनिकेशन नसतं. कारण की या जगाचा, या देशाचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर सरकारनं विशेष विद्यार्थ्याकडे लक्ष देणं ही तितकंच गरजेचं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आजची परिस्थिती कशी आहे, अनेक विद्यार्थी लढतात. मला आता आमचे मित्र फोनवर बोलत होते, सांगत होते, सर आमचं उपोषण फेल ठरलं हो. एका विद्यार्थ्याचं जर आमच्या मित्राचं 15 दिवस वयामुळे ते फेल ठरलं. काय मनाला वेदना होतात, काय होतात. आज जरी शासनाचं 36 वर्ष वय असलो तरी पण या MPSCच्या नादामध्ये, या गृह जाळ्यामध्ये अडकून विद्यार्थ्यांना सोडता येत नाही, धरता येत नाही. घरून आई सांगते, बाळा बस झाला आता, लग्नाची वेळ आली. अरे सोबतच्या पोराला 36 वर्षामध्ये त्यांचं पोरगा 8वी 9वी 10वी 12वीला जातं, तरी MPSCच्या माध्यमातून MPSCच करत राहतं. कुठेतरी वेगळं वातावरण. आपण पाहिलं कोरोनानं जगाचं नुकसान केलं, त्यांचं मागं पुढे नुकसान भरून निघालं, उद्योगाचं व्यवहाराचं नुकसान मागं निघालं, परंतु जे काही विद्यार्थ्यांचं नुकसान झालं हे कुठंच बाहेर निघणं शक्य नाही. पोलीस भरती झाली, पोलीस भरतीमध्ये सरकारनं 2 वर्ष वय वाढवून दिलं, चांगली गोष्ट आहे, खूप चांगलं झालं. ज्यांच्या अपेक्षा संपल्या होत्या, ज्यांना कुठेतरी आता मी आयुष्यभर पोलीस भरती केली, मी माझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्वाचा वेळ पोलीस भरतीसाठी घातला, त्यांना पोलीस होता आला. मग सरळ सेवेमध्ये तसंच झालं, सरकारनं लक्ष दिलं आणि वय वाढवलं. परंतु ह्या PSI आता ज्या MPSC जे पेपर होता, ज्या लोकांना PSI STI व्हायचं होतं, ह्या विद्यार्थ्यांच्या मात्र आयुष्याशी सरकारनं खरंच तमाशाच केलाय. तमाशा मी का म्हणतो, कारण की सातत्यानं 7 महिन्यापूर्वी सांगायला पाहिजे होतं की तुम्ही काही जरी केलात, तुम्ही आत्महत्या जरी केलात, तुम्ही काही जरी केलं तरी मी परीक्षा पुढे घेणार नाही, या तारखेला परीक्षा होणार म्हणजे होणार, असं जर सांगितलं असतं तर हे विद्यार्थी कुठेतरी राहिले नसते. परंतु राजकीय भाषा, हा करू, हो हो नक्की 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 करू, ही राजकीय भाषा झाली. मला बरेच विद्यार्थी देखील सांगतात की टेबलवरची फाईलच पुढे ढकलली नाही.
ह्या शासनाच्या भ्रष्टाचाराच्या काळामध्ये टेबलला काही दिल्याशिवाय फाईल सरकत नाही, परंतु विद्यार्थ्यांनी द्यायचं काय हा देखील तितकाच महत्वाचा प्रश्न आहे. परंतु आज पेपर झाला, विद्यार्थ्यांच्या आशा, अपेक्षा, इच्छा, आकांक्षा सगळ्याच्या मातीमोल. आज विद्यार्थ्यांना काहीच करता येत नाही. आज दिवस संपला, परंतु सरकारने मायबाप जनतेच्या लेकरांची दखल घेऊन ही परीक्षांमध्ये काहीतरी करणं गरजेचं होतं. बरं, आजची परीक्षा झाली, संपली, परंतु यानंतर तरी लवकरात लवकर नोकर भरती करा. कारण की आज पाहतोय की सरकारच्या माध्यमातून असंख्य जागा अजून देखील रिक्त आहेत, वेगवेगळ्या कार्यालयामध्ये रिक्त आहेत आणि ह्या रिक्त जागा संपूर्ण भरल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि या शासनात या शेतकऱ्यांच्या लेकरांना, जी महाराष्ट्रातली देशातली जे विद्यार्थी MPSC करतात त्या MPSCच्या पोरांना कुठेतरी न्याय देणं गरजेचं आहे. कारण की असंख्य विद्यार्थी हे वयोमर्यादेच्या माध्यमातून कुठेतरी डेडबार होतात आणि त्यांना वेगळं काहीतरी करावं लागतं. यासाठी ज्यांनी खरंच प्रामाणिकपणे चांगला अभ्यास केला त्यांना फक्त विद्यार्थी दुसरं काही मागत नव्हते, तर मागत होते फक्त वयोमर्यादा. वयोमर्यादा वाढवणं फार गरजेचे होते, परंतु सरकारनं ते केलं नाही. कारण की हाच विषय जर एखाद्या जातीचा, धर्माचा असेल तर काहीतरी सरकारनं विचार केला असता, परंतु यामध्ये आयोगानं कुठल्याच प्रकारे लक्ष दिलं नाही. जरी दिलं नसेल तरी पण येणाऱ्या परीक्षा या अतिशय पारदर्शक होणं अतिशय गरजेचं आहे असं देखील बोललं जात आहे. कारण की अनेक वेळा अनेक परीक्षेमध्ये काळा गोंधळ, सावळा गोंधळ, सावळा भ्रष्टाचार देखील दिसून येतोय. परंतु प्रामाणिकपणे चांगला अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय न होण्यासाठी एक वेगळी कमिटी या शासनानं आणि आयोगानं निर्माण करणं देखील तितकंच गरजेचं आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतंय हे नक्की युवाराज्य न्यूजच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.